नमस्कार मित्रांनो, आज पुरंदर केसरी 2025 मध्ये एक मैदान पार पडत आहे. ओपनचं मैदान आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसांनी मित्रांनो आपल्याला ओपनचं मैदान बघायला मिळत नव्हतं, कारण की सध्या आदत कोंड व दुसरा कोंड हे सध्या चर्चेत चालू आहे आणि एक आदत एक बैल व एक दुसरा एक बैल हे मैदान सध्याच्या घडीला चालू आहे. कारण की आदत खोंडाच्या व दुसऱ्या खोंडाच्या विक्री होऊ राहिल्या आणि हे मैदान सध्या मोठाले मैदान एक आदत एक बैल व एक दुसरा एक बैल या रीतीने भरू लागले. आणि आजकाल मित्रांनो आपल्याला हे मैदानात टॉप टॉपचे नंदी सुद्धा गटाला सेमीला पराभव होऊ राहिले. काल आपल्याला मराठवाडा केसरी या ठिकाणी मैदान पार पडताना दिसलं. सुंदर असं मैदान पार पडलं. 5 लाख रुपये बक्षीस होतं पहिले चिमण्या आणि आपल्याला उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा राजाने 5 लाख रुपये रोख रक्कम बक्षीस मिळवलं. आणि आज पुरंदर केसरी मैदानामध्ये आपला देव गटपास झाला का नाही त्याचा अपडेट घेऊन आलेलो आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, तसंच कमेंट करा. बैलगाडा शहर क्षेत्रामधल्या सर्व अपडेट आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज पुरंदर केसरी या ठिकाणी गट क्रमांक 24 मध्ये आपल्याला महाराष्ट्राचा लाडका देव बकासुर आणि गाणवाडीकरांचा बाब्या चालू सीझनमध्ये तो कंटिन्यू गुलालात आहे आणि आपला देव बकासूर तर जाईल त्या मैदानामध्ये गुलालात असतो. आज हे दोघं आपल्याला एकाच जोट्यात पळताना दिसले आणि गट क्रमांक 24 मध्ये गाडी गटपास झालेली आहे. सुंदर अशी गाडी पळाली आणि महाराज आणखीन पळाला नाही. महाराज पळाल्यावर तुमच्यापर्यंत अपडेट घेऊन येणार. आणि अशाच बैलगाड्या शर्यत क्षेत्रामधल्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपल्याला मानगर पारवळकरांचं वादळ 27 मध्ये गटपास झालेला आहे, तो सुद्धा सुंदर असा पळाला आणि आपला देव बकासूर सुद्धा गटपास झालेला आहे. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.